बीडच्या पोलीस दलात आता आडनावाचा वापर बंद होणार आहे. पोलिसांच्या नेमप्लेटवर आता फक्त पहिलं नाव असणार आहे. सामाजिक सलोखा राखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी हे आदेश आता दिलेले आहेत. एकंदरीत आपण बघतोय आडनावाचा वापर आता बीडमध्ये बंद होणार आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर आडनावाचा वापर बंद करून केवळ पहिलं नावच नेमप्लेटवरती असणार आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बातमी निश्चितच मोठी म्हणावी लागणार आहे. बीडमध्ये खरं तर पोलीस अधीक्षकांनी नवनीत कावत यांनी हे नवीन आदेश काढले असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
नक्कीच प्रणिता, बीड जिल्ह्यामध्ये जी सध्या काही दहशतीचं वातावरण आहे तेव्हा सामाजिक सलोखा.
यामध्ये जर आपण बघितलं तर आडनावाचा वापर जो आहे तो आता बंद केला जातोय. केवळ पहिल्या नावाचा वापर केला जाणार आहे आणि त्यांनी स्वतःच्या नावाच्या समोरचं देखील आडनाव आता काढलं असल्याचं दिसतंय आणि त्या संदर्भात नेमप्लेट सुद्धा त्यांच्या टेबलवरती, त्यांच्या डेस्कवरती ठेवण्यात आलेली आहे. नवनीत हे नाव केवळ त्यांच्या नेमप्लेटवरती आपल्याला बघायला मिळतंय. नवनीत कावत यामधून त्यांनी कावत हे जे नाव आहे ते काढलेलं दिसतंय.
नक्कीच प्रणिता, बीड जिल्ह्यामध्ये जी सध्या काही दहशतीचं वातावरण आहे तेव्हा सामाजिक.